संगीताचा ताल, तबल्याचा सूर असलेले प्रख्यात तबला वादक उस्ताद जाकिर हुसेन यांचे वयाच्या 73व्या वर्षी निधन झाले. अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जाकिर हुसेन यांना उच्च रक्तदाबामुळे हृदयविकाराचा त्रास होता. त्यांनी उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र हृदयविकारामुळे त्यांचा मृत्यू झाला. जाकीर हुसेनच्या कुटुंबियांनी सांगितलं की त्यांना idiopathic pulmonary fibrosis हा दुर्मिळ फुफ्फुसाचा आजार आहे, ज्यामुळे त्यांची गंभीर प्रकृती बनली आणि त्यांचा मृत्यू झाला. चला जाणून घेऊया हा आजार किती धोकादायक आहे ते. idiopathic pulmonary fibrosis हा एक गंभीर फुफ्फुसाचा आजार आहे, ज्यामुळे फुफ्फुसाच्या ऊतीमध्ये डाग होतात. या प्रक्रियेमुळे फुफ्फुसांची लवचिकता कमी होते, ज्यामुळे श्वास घेणं कठीण होतं. सामान्यतः श्वास घेताना ऑक्सिजन फुफ्फुसातील लहान वायू पिशव्याद्वारे रक्तामध्ये पोहोचवतो आणि नंतर शरीराच्या इतर भागांमध्ये जातो. परंतु IPF आजाराची समस्या वाढत्या वयाबरोबर गंभीर बनू शकते. यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता असते. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे शरीराच्या इतर अवयवांच्या कार्यावर परिणाम होऊ लागतो, ज्याचा आरोग्यावर सुद्धा विपरीत परिणाम होतो. तर या इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिसची लक्षणं काय आहेत? श्वास लागणे, सतत खोकला, छातीमध्ये दुखणे किंवा घट्टपणा, सांधे आणि स्नायू दुखणे, घसा खवखवणे, थकवा आणि अशक्तपणा, वजन कमी होणे, भूक न लागणे, पाय सुजणे ही या आजाराची प्रमुख लक्षणं आहेत. idiopathic pulmonary fibrosis साठी कायमस्वरूपी उपचार नाही, परंतु ते नियंत्रणात आणलं जाऊ शकतं. औषधांद्वारे रोगाची प्रगती मंद होते. ऑक्सिजन थेरपी, शारीरिक व्यायाम आणि पुनर्वसन लक्षणे सुधारू शकतात. प्रकृती गंभीर झाल्यास फुफ्फुस प्रत्यारोपण हा एकमेव पर्याय असू शकतो. इतर कोणत्याही आजाराने ग्रासल्यास समस्या गुंतागुंतीची होऊ शकते, म्हणून नियमितपणे डॉक्टरांचा सल्ला घेणं या आजारासाठी आवश्यक आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.